AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गणोरे परिसरात गेल्या 13 दिवसांपासून पिण्याचं पाणी नाही. 13 दिवसांनी आलेलं पिण्याच्या पाण्यात अतिशय दुर्गंधी आहे. धरणात पाणी असूनही पिण्याचं पाणी पुरवठ्यायोग्य नियोजन नाही. गणोरेत झालेला पाणी पुरवठा दुर्गंधीयुक्त होत आहे. किती जणांना बरे केल्यानंतर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी अधिकाऱ्यांना जाग येईल. दुसरीकडे मात्र जीवन भरण्याचा प्रश्न उभा राहिलेला आहे. या नेत्यांना राजकीय आखाड्यात वेळ आहे, मात्र सर्वसामान्य जनतेकडून पाणीपट्टी वसुली केली जात आहे. त्यात मात्र जनतेच्या व्यथा ऐकून घेण्यास वेळ नाही का, असा संतप्त सवाल इथल्या नागरिकांनी उपस्थित केला. शनिवारी 27 एप्रिलला पाणी सोडण्यात आलं. या अगोदर 4 दिवसांपूर्वी पाणी आलं होतं. पाणी सोडण्याचा वाल खराब झाल्यामुळे काही भागाला पाणीही मिळालं नाही. एका वॉलची दुरुस्ती 15-15 दिवस होत नाही. 15 दिवस समर्थनगर परिसरात पिण्याचं पाणी नाही. 15 दिवसांनी आलेलं पाणी दुर्गंधीयुक्त येत आहे. पाणी संपूर्ण गावात असं दुर्गंधीयुक्त आलेलं आहे. या संदर्भात गावातील सामाजिक व्हॉट्सअप ग्रुपवर पाण्यासंदर्भात आपापली मतं मांडली जात होती. ग्रामपंचायत प्रशासनाने या संदर्भात कोणतीही सूचना दिली नाही. कशामुळे घाण पाणी येत आहे, पाणी पिण्यासाठी वापरू नका असंही सांगण्यात आलेलं नाही. यावरून गणोरे ग्रामपंचायतीचा हलगर्जीपणा सध्या समोर येत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.